नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया संकष्टी chaturthi 15 की 16 मेला आहे. कधी आहे ज्येष्ठ महिन्यातील पहिली chaturthi, जाणून घ्या तिथी, शुभमुहूर्त आणि चंद्रोदय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथी शुक्रवारी 16 मे रोजी सकाळी 4 वाजून 3 मिनिटांनी सुरू होईल आणि जी दुसऱ्या दिवशी शनिवारी 17 मे पहाटे 5 वाजून 13 पर्यंत समाप्त होईल. हिंदू धर्मात भगवान ganeshaला विघ्नहर्ता मानले जाते, म्हणजेच सर्व अडथळे दूर करणारा देव असे म्हटले जाते. जर भगवान ganeshaची नियमित पूजा केली तर जीवनातील संकटे कमी होतात आणि सुख समृद्धी येते. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण chaturthi तिथी आणि शुक्ल पक्षाला गणपतीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. याच क्रमाने ज्येष्ठ महिन्यात येणारी chaturthi एकदंत संकष्टी chaturthi म्हणून ओळखली जाते. या दिवशी भक्त उपवास करतात आणि विधी करून भगवान ganeshaची पूजा करतात आणि त्याचे आशीर्वाद मिळवतात. अशा परिस्थितीत एकदंत संकष्टी चतुर्थीची तारीख, शुभ वेळ, पूजा पद्धत आणि मंत्र जाणून घेऊया. एकदंत संकष्टी चतुर्थीची तिथी आणि शुभ मुहूर्त. पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथी शुक्रवारी 16 मे रोजी सकाळी 4 वाजून 3 मिनिटांनी सुरू होईल आणि जी दुसऱ्या दिवशी शनिवारी 17 मे पहाटे 5 वाजून 13 पर्यंत समाप्त होईल. उदय तिथीनुसार 16 मे रोजी एकदंत संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाईल. चंद्रोदयाची वेळ. संकष्टी चतुर्थीच्या पूजेला वेळ चंद्रोदयानुसार असते. अशा परिस्थितीत पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 10 वाजून 39 मिनिटांनी आहे. एकदंत संकष्टी चतुर्थीचे व्रताचे महत्त्व. संकष्टी chaturthi विशेषतः भगवान ganeshaचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनातील सर्व संकटे दूर करण्यासाठी साजरी केली जाते. हे व्रत केवळ अडथळे दूर करत नाही तर इच्छा पूर्ण देखील करते. या दिवशी खऱ्या मनाने उपवास आणि प्रार्थना केल्याने घरात आनंद, शांती आणि समृद्धी येते. एकदंत संकष्टी चतुर्थीची पूजा कशी करावी? या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा. त्यानंतर गणपती समोर उपवास करण्याचा संकल्प करा. पूजा स्थळ स्वच्छ करा आणि तिथे गणपतीची प्रतिमा स्थापित करा. ganeshaच्या गंगाजलाच्या शुद्ध पाण्याने अभिषेक करा. त्यांना पिवळे किंवा लाल कपडे घाला आणि त्यांना चंदन, हळद, कुंकूने सजवा. त्यांना दुर्वा, गवत आणि पिवळे लाल फूल अर्पण करा. दुर्वा ganeshaला प्रिय आहे. देवाला मोदक, तिळाचे लाडू, फळं आणि इतर मिठाई अर्पण करा. दिवा आणि धूप लावून आरती करा. भगवान ganeshaचे मंत्र जप करा, असे जसे की ओम गण गणपती नमः किंवा ओम वक्रतुंडाय नमः. हे व्रत कथा देखील नक्की वाचा. त्यानंतर रात्री चंद्रोदयाच्या वेळी चंद्राचे दर्शन घ्या, त्याची पूजा करा आणि अर्घ घ्या. चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर हे व्रत सोडा आणि सात्विक अन्न घ्या. दिवसाच्या शेवटी तुमच्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजूंना दान द्या. एकदंत संकष्टी chaturthi या एक मंत्राचा जप करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.